नसे केवळ हे रक्तदान, जीवनाचे हे पुण्यकाम, हा विचार घेऊन सुरेंद्र पठारे फाउंडेशनने 75व्या प्रजासत्ताक दिनी आयोजिलेल्या रक्तदान महाशिबिरात विक्रमी 3671 रक्तपिशव्यांचे संकलन केले. तरुण तरुणी, महिला, पुरुष अशा सर्वांनीच दिलेल्या उदंड आणि अभूतपूर्व प्रतिसादात झालेल्या रक्तदान महाशिबिराने गेल्या 3 वर्षाचा विक्रम मोडीत काढला. प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून सुरेंद्र पठारे फाउंडेशनतर्फे खराडी गावातील राजाराम भिकू पठारे इंडोर स्टेडियममध्ये आयोजित या महाशिबिराला जत्रेचं स्वरूप आलं होतं. सकाळी 7 ते सायंकाळी 7 या वेळेत उत्साहात झालेल्या या शिबिराला सकाळपासूनच परिसरातील नागरिकांनी रक्तदान करण्यास गर्दी केली. आरोग्य तपासणी करून पात्र दात्यांना रक्तदानासाठी सोडण्यात आलं. ससून सर्वोपचार रुग्णालय रक्तपेढी, रेड प्लस रक्तपेढी आणि अक्षय ब्लड बँक यांच्या सहकार्याने रक्तसंकलन करण्यात आलं. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन वडगाव शेरी मतदारसंघाचे माजी आमदार बापूसाहेब पठारे आणि सुरेंद्र पठारे फाउंडेशनचे अध्यक्ष सुरेंद्र पठारे यांच्या हस्ते झाले. कसबा मतदारसंघाचे आमदार रवींद्र धंगेकर, शिरूर मतदारसंघाचे आमदार अशोक बापू पवार, माजी आमदार जगदीश मुळीक, माजी महापौर मुरलीधर मोहोळ, चंदननगर पोलीस निरीक्षक मनीषा पाटील यांच्यासह परिसरातील सर्वपक्षीय नेत्यांनी, प्रतिष्ठित नागरिकांनी शिबिराला भेट देत फाउंडेशनचे आणि पठारे यांचे अभिनंदन केले.
प्रजासत्ताकचं औचित्य साधून खऱ्या अर्थाने गेल्या 3 वर्षापूर्वी आम्ही रक्तदान शिबिराची सुरुवात केली. एका अशा घटनेतनं सुरू झालेला हा उपक्रम की आपल्याला कोविडमध्ये ऑक्सिजन आणि वॅक्सिन ह्या तुटवड्याबरोबर रक्ताचाही तुटवडा मोठ्या प्रमाणात झाला आणि शासनाने आपल्याला अपील केलं होतं सगळ्यांना, सगळ्या संस्थांना की आपण रक्तदान शिबिर घेतलं पाहिजे. तर अशी सुरुवात होत असताना पहिल्या वर्षी 1700 करून दुसऱ्या वर्षी 3500 आणि मग 3700 आणि हे चौथं वर्ष आहे. आज देखील लोकांनी फार उत्तम असा प्रतिसाद या रक्तदान शिबिराला दिलेला आहे आणि भावना अशीच आहे की हा उपक्रम वर्षानुवर्षे चालू राहावा. सामाजिक बांधिलकी आपली जी आपण समजतो की आपण काय समाजाला परत देऊ शकतो आणि रक्तदान असं दान आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण कोणता जीव वाचवतोय किंवा कुठल्या व्यक्तीला देतो हे माहीत नसतं आणि आपल्या स्वतःच्या एक वेगळं असं कॉन्ट्रीब्युशन असतं. तर अशा उपक्रमाला जुडलेला आहोत त्याचा फार अभिमान वाटतो. एकूण 8 ब्लड बँक आहेत प्रायव्हेट आणि 2 शासनाचे आहेत, ससून आणि अजून एक शासकीय ब्लड बँक आहेत. 550 स्टाफ आहे, मेडिकल स्टाफ आहे. आपण 300-350 बेडची अरेंजमेंट केलेली आहे. कॅपॅसिटी दिवसभरात कंटिन्यू लोक आले तरी 10,000 होण्याची आहे. तर आपण मागच्या वर्षीचा आकडा क्रॉस करण्याचा प्रयत्न यावर्षी करणार आहोत.
आज या ठिकाणी मी सुरेंद्र पठारे फाउंडेशनच्या वतीनं घेण्यात आलेल्या ह्या चौथ्या भव्य दिव्य अशा रक्तदान महाशिबिरामध्ये स्वतः रक्तदान केलेले आहे आणि मला वाटतं ह्यावेळेचं चौथं जे रक्तदान शिबिर होतं आहे हे भव्य दिव्य आणि रेकॉर्ड ब्रेक होईल पुणे शहरामध्ये, असं एकंदरीत ह्या गर्दीवरून तरी वाटतंय. आणि मनुष्याच्या शरीरामध्ये 70% रक्त आहे आणि किती गरज आहे. आज मी पेपरला काल परवाच बातमी वाचली की जवळजवळ रक्ताचा तुटवडा आहे आणि निश्चितपणे सुरेंद्र पठारे फाउंडेशनच्या वतीनं पुणेकरांच्या ज्या मनातला जो महत्त्वाचा प्रश्न हेरून त्यांनी हा रक्तदान शिबिर घेतलं आहे, त्यांचं मी मनापासून कौतुक करतो, आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
माझं नाव चैताली तुषार गावरे. मी आज फर्स्ट टाईम रक्तदान केलं आहे. जर माझ्यामुळं जर दुसऱ्यांचा जर जीव वाचेल, त्यांना नवीन जीवन भेटेल, त्यात मी खूप समाधानी राहील.